बीड मध्ये तेरा ते चौदा मर्डर झाल्यात, त्याचबरोबर बरेचसे खून हे पचवण्यात आल्यात. धनंजय मुंडे हे मंत्रिपदासाठी प्रयत्न करतात आणि त्यांना जर का मंत्रिपदात मंत्रिमंडळात घेतलं तर हे प्रकार पुन्हा तशाच पद्धतीनं सुरू राहतील असा घणाघाती आरोप यावेळेस सुरेश धस यांनी केला. बघूयात ते काय म्हणतात.
अण्णा, एक शेवटचा प्रश्न. ज्या पद्धतीने तुम्ही सगळी ही भूमिका मांडताय, लढा देताय, जर धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं तर मग तुमची काय भूमिका असेल?
या लढ्याला अपयश येईल.
नाही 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 आम्ही आमच्या पातळीवर माननीय मुख्यमंत्र्यांना जे बोलायचं ते बोलू. त्यांचा पक्ष, त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष यांना आमचा बोलण्याचा तेवढा नैतिक अधिकार नाही. आमचा नैतिक अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापर्यंत आहे. हे जे लोक अतिशय चुकीच्या पद्धतीने वागतात, त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये इतक्या निर्घृणपणे एका पाठीमागे एक बालाजी मुंडे, बापू आंधळे, महादेव मुंडे, संतोष देशमुख याच्यामध्ये बी यांचेच सगळं सांभाळणारे माणसं आहेत आणि काही लोकांना बीड जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा पाठवण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
साहेब, पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की पूर्ण गुन्हेगारी जी आहे ती आम्ही मुळासकट उकरून टाकू.
हे बघा, आता काही प्रमाणात श्वास परळीतल्या लोकांनी सोडलेला आहे, निश्वास थोडंसं.
काही प्लॅन झालाय का त्या संदर्भात?
आता परळीमध्ये जे मोठमोठाल्या गाड्या आहेत, बुलेट ज्याचं सायरन फोर मोठ्यामध्ये वाजत होतं ते आता वाजायचं कमी झालंय. पांढऱ्या शिफित गाड्या ज्या हिंडवायच्या, हॉर्न वाजवायचे, कोणाच्या बी अंगावर घालायच्या, असे काही प्रकार जे आहेत ते आता जरा थोडेसे थांबले आहेत आणि थोडीशी सुटका परळीच्या झाली. आता एकदा महादेव मुंडेंच्या या प्रकरणाचा तपास लागला, शंभर टक्के हे काही लोकांच्यावरती मोका लागलाय यातलेच महादेव मुंडेंच्या. आणि हे बघा, तीन घटना एक सलग तीन दिवस केलेल्या आहेत ह्या लोकांनी. पहिल्यांदा पुजारीला मारलं तीनशे सात, दुसरं संजय सातभाईला मारलं तीनशे सात, वीस ऑक्टोबर, ही एकोणीस ऑक्टोबर आणि एकवीस ऑक्टोबरला महादेव मुंडेंचा काटा काढला ह्या लोकांनी.
S I T
S I T स्थापन झाली.
S I T बद्दल काय सांगाल? मुख्यमंत्र्यांनी आता आदेश दिलेत एस I T स्थापन करण्याचे.
S I टीची घोषणा केली आहे.
मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत, पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली या तीन लोकांची नावं त्या ठिकाणी आणि डी जी साहेबांना फोन करून सांगितलं, जे निवेदन ज्ञानेश्वरीताई मुंडेंनी त्यांना दिलेलं आहे ते निवेदन तात्काळ त्यांनी जे आहे ते डी जींकडे पाठवलं आहे, स्पेशल मेसेंजर पाठवला आहे आणि याची ऑर्डर काढा म्हणून सांगितलं. त्यांचा तो आटोकाट प्रयत्न चालू असेल, परंतु यांना घेतलं तर सरकारच्या वरती सुद्धा काही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत.
हे एक संतोष देशमुख झालं, आता हे आहे बापू आंधळेचं प्रकरण पेंडिंग आहे. बापू आंधळेचा खून कोणी केलाय, नावं कोणाचे घेतले, हे सगळं हे व्हायला लागलं ना. आता तो जो गीते आहे त्याच्या सौभाग्यवतीने मला वाटतं हे सगळं सांगितलंय.
वारंवार म- एक धनंजय मुंडे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची भेट घेतात. आज अजितदादा सुद्धा होते, तटकरे होते, त्यावेळी सुद्धा
पण मग सरकारवरती विश्वास राहणार नाही
नाही, ते
ते आले होते.
का, असे प्रश्न निर्माण होतील.
त्यांचं काम आहे, ते भेटतील. अजित दादा भेटले असतील, मला वाटतं दादांचं वेगळं काम असेल,
धनंजय मुंडे वा- वारंवार भेटतात.
पण
ते भेटायचं काम आहे त्यांचं, ते भेटतील. आम्हाला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही, शेवटी तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे.
धनंजय मुंडेंच्या
परंतु हे सगळं जे घडतंय, हा संगीत दिघोळेपासून आता हे महादेव मुंडेपर्यंत एकूण मर्डर तेरा का चौदा झालेत तिथं
धनंजय
हम्म.
आत्तापर्यंत. आणि हे सगळे जे कोणाच्या भोवती घुटमळतंय याचाही विचार करण्याची
पण एवढं सगळं
सर, एवढे तेरा ते
आवश्यकता आहे.
माहीत असताना पण धनंजय मुंडे यांच्या
चौदा मर्डर झालेले आहेत, एवढे तेरा ते चौदा मर्डर झाले, दोन मर्डरचा आतापर्यंत आपल्याला निदान यशस्वी आपण झालेले आहे, यश मिळालेलं आहे.
हो,
तर काय वाटतंय, बाकीच्या मर्डरच्या संदर्भात देखील एक संयुक्त चौकशी व्हायला पाहिजे?
ती फाईल उघडेल का?
शंभर टक्के व्हायला पाहिजे, त्या सुद्धा फायली उघडले पाहिजे.
त्या फाईली उघडतील का परत?
अजून ते आंधळेचं, बापू आंधळे जो आहे सरपंच, त्याच्यावरती नेमक्या गोळ्या कोणी झाडल्या, त्याचे नावं कोणी घेतले, तो एक बालाजी गीते का काय नाव आहे तो, बालाजी मुंडे, बालाजी मुंडे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली, त्याच्यात त्याचा ड्रायव्हर आरोपी करून ठेवलाय.
हम्म.
म्हणजे मारणारे दुसरे आणि आरोपी कोण, ड्रायव्हर वेगळाच, आणि ते जेलमध्ये आता. त्या आयुष्यामध्ये त्यांनी कुणाला अ सा ब सुद्धा म्हणलेला नाही, अशा पद्धतीचा तो ड्रायव्हर आहे, त्याची आता जेलमध्ये रवानगी करण्यात आली.
पण अण्णा, तुम्ही एवढं सगळं सांगताय, सगळ्या गोष्टी खरं तर इतक्या जाहीर पद्धतीने आहेत, पण अजित पवार असतील, सुनील तटकरे असतील, हे धनंजय मुंडेला घेऊन बसतात कुठेतरी, यांना देखील लॉबिंगला पाठबळ म्हणावं.
हे बघा हे बघा तटकरे साहेबांनी अजितदादांनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांनी घ्यावा, परंतु वस्तुस्थिती जी आहे तिथे माझं मत आहे की त्यांनी जे आहे त्यांचे कोणीही विश्वासातले माणसं पाठवावे.
एवढ्या सगळ्या उघड गोष्टी असताना अजित पवार पण सोबत नाही.
पाच दहा दिवस त्यांनी परळीमध्ये त्यांना मुक्कामाला ठेवावं की इथं नेमका कारभार कसा चालतो, काय चालतो. माणसं किड्या मुंग्यासारखे मारले जातात. एकवीस महिने झाला आज महादेव मुंडेच्या, हां, आणि महादेव मुंडेच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरती परळीचे लोकप्रतिनिधी राहतात. मग त्यांना जाता येत नव्हतं का आत्तापर्यंत महादेव मुंडेंच्या घरी?
मी गेलो तर आम्हाला काळे झेंडे, महादेव मुंडेंना भेटायला का आले म्हणून काळे झेंडे दाखवतात. आणि तुमच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरती महादेवचं घर आहे. मग एक एकवीस महिन्यामध्ये परळीच्या लोकप्रतिनिधींना सवड कशी भेटली नाही त्यांच्याकडे जायची? जायला हवं होतं ना.
तुम्ही अजित पवारांनी किंवा कुणीतरी विश्वासातलं माणसं पाठवा असं म्हणताय. तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही महायुतीचे सदस्य आहात, तुमच्यावर विश्वास नाही अजित पवारांचा?
आम्ही आमचं आम्ही आमच्यावरती विश्वास आहे ना, आम्ही बी बोलू ना काय जे चाललेलं आहे. आता म माणिकराव कोकाट्यांच्या बाबतीत ठराविक कोण कोण बातम्या बनवतोय, काय बनवतोय, हे सगळ्या चाले आम्हाला कळतात ना. कोण रोज चालवतोय, माणिकराव कोकाट्यांच्या तालुक्यात जाऊन कोण मुलाखती घेतंय, तिथं कोण उपोषणाला बसलेलं आहे, त्याची दखल कोणती टी व्ही घेते, काय घेते, याचं आम्हाला ज्ञान आहे. मला वाटतं हे माणिकराव कोकाट्यांनीच बघावं. हां, ते म ह्याचे म्हणजे त ह्याचे लातूरचे जे पोरगा आहे ज्याला मारहाण झाली त्याची मुलाखत कोण घेते जरा तपासून बघा ना.
तुम्ही
त्याच्यावरून कळतंय ना हे आयडिया कोणाच्या आहेत, डाव कोणाचे आहेत, गेम कोणाचे आहेत.
खालच्या तुम्ही अण्णा तुम्ही खालच्या.
तर मंडळी, हे होते सुरेश धस. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आता महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात लवकरच खूप मोठ्या घडामोडी या घडणार आहेत आणि तशी चिन्ह हे दिसत असल्याचं ते यावेळेस सांगतात. ते सांगतात की मागील काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने घडामोडी घडलेल्या आहेत, विशेष करून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं रम्मी प्रकरण समोर आल्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांचं मंत्रिपद काढून घेण्यात आलेलं आहे आणि धनंजय मुंडे यांची पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी लागेल असे अंदाज वर्तवले जात आहेत आणि आता त्यात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांसोबत बैठकांचं सत्र सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांनी देखील फडणवीसांची भेट घेतलेली आहे. अजितदादांची वारंवार ते भेट घेतात, मंत्रिमंडळात येण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करतात आणि त्यामुळे लवकरच मंत्रिमंडळात काहीतरी मोठे बदल घडतील असे अंदाज वर्तवले जातात. याच पार्श्वभूमीवर भाजपचे आमदार आणि नेते सुरेश धस यांनी मीडियाने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देताना आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. तर ते म्हणालेले आहेत की विशेष करून धनंजय मुंडे यांना जर पुन्हा मंत्रिमंडळात प्रवेश दिला तर तुमची भूमिका काय असणार असा प्रश्न ज्यावेळेस त्यांना विचारण्यात आला त्यावर या प्रश्नावर धस यांनी अगदी रोखठोक उत्तर दिलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की नाही नाही नाही, आम्ही आमच्या पातळीवर मुख्यमंत्र्यांना जे बोलायचंय ते बोलणार आहोत. त्यांचा पक्ष, त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष यांना आमच्या बोलण्याचा तेवढा नैतिक अधिकार नाही आहे. आम्ही राष्ट्रवादी अजित पवार यांचा पक्ष आणि त्यांचे जे नेते आहेत त्यांना आमचा बोलण्याचा अधिकार नाही, पण आम्ही आमचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यापर्यंत ही गोष्ट नक्कीच घेऊन जाणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत ही गोष्ट सांगणार आहोत की अतिशय चुकीच्या पद्धतीनं हे लोक वागतायत.
आणि त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात इतक्या निघृणपणे बालाजी मुंडे, बापू आंधळे, महादेव मुंडे, संतोष देशमुख या मंडळींच्या हत्या करण्यात आलेल्या आहेत आणि याचे सगळे सांभाळणारे यांचेच माणसं आहेत असा गौप्यस्फोट यावेळेस धस यांनी केलेला आहे. आणि परत जर यांना संधी द्यायची असेल तर त्याबाबत आम्ही मुख्यमंत्र्यांना बोलू, धनंजय मुंडे यांच्यावरचे आरोप बाजूला झाल्यानंतर त्यांना पुन्हा मंत्री करू असं असं विधान खुद्द अजित पवारांनी केलेलं होतं. आणि राज्यभरात धनंजय मुंडेंच्या विरोधात रोष असताना अजित पवारांनी मंत्रिपद देण्याविषयी बोललेच कसं, ते धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देण्याच्या विषयी बोललेच कसे असा प्रश्न यावेळेस उपस्थित राहिलेला होता. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनील तटकरे यांची एक बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाणार नसल्याची माहिती ही समोर आलेली आहे. म्हणजे माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा हा घेतला जाणार नाही, अतिशय महत्त्वाची माहिती समोर येते आहे. त्याचबरोबर माणिकरावांना दत्तात्रय भरणे किंवा मकरंद पाटील यांचं खातं मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यातच धनंजय मुंडे आपले घोडं या ठिकाणी दामटवत आहेत आणि त्यांनी तब्बल दोन वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. कृषी खातं मिळावं यासाठी धनंजय मुंडे मोठ्या प्रमाणात प्रयत्नशील आहेत. मुंडे लॉबिंग करीत असल्याचं वृत्त टी व्ही नाईन मराठीने दिलेलं आहे. आणि धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी छगन भुजबळ यांची मंत्रिपदाची शपथ घेतली होती. तर एवढा कॉन्फिडन्स हा कुठून येतो असा प्रश्न उपस्थित केला जातो. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये मुख्य आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा उजवा हात असल्याचं सांगितलं गेलं. त्याचबरोबर महादेव मुंडेंचा खूनही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच झाल्याचा आरोप बाळा बांगर यांनी केला. त्याचबरोबर वाल्मिकने कमवलेली शेकडो रुपयांची शेकडो कोटी रुपयांची मालमत्ता कुणासाठी आणि कशी कमवली आहे याचाही चौकशी ही प्रस्तावित आहे. याशिवाय धनंजय मुंडे यांच्यावर शेकडो कोटींच्या कृषी घोटाळ्याचे देखील आरोप हे मोठ्या प्रमाणात आहेत आणि आता मंत्रिपदासाठी ते लॉबिंग करत असतील तर हे सगळं प्रकरण धक्कादायक आहे. अजित पवारांनी हे केलेलं होतं मंत्रिपदाचं भाष्य, धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचं भाष्य अजित पवार यांनी केलेलं होतं. धनंजय मुंडे यांच्यावरचे आरोप बाजूला झाल्यानंतर त्यांना पुन्हा मंत्री करू अशा आशयाचं विधान खुद्द अजित पवारांनी केलं होतं. त्यानंतर राज्यभरात संतापाची लाट ही मोठ्या प्रमाणात उसळलेली होती. राज्यभरात धनंजय मुंडेंविरोधात रोष असताना अजित पवारांनी मंत्रिपद देण्याविषयी बोललेच कसे असा प्रश्न हा उपस्थित करण्यात आला होता. त्यामुळे अगदी धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळणं जरी अशक्य आहे असं राजकीय जाणकार सांगतात, तर महादेव मुंडे यांचे फोटो पाहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डोक्याला हात लावलेला होता आणि आरोपींना तात्काळ अटक करण्याचं आश्वासन मुंडे कुटुंबियांना त्यांनी आता दिलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींची माहिती सुरेश धस यांनी माध्यमांशी बोलत असताना दिलेली आहे. तसेच महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात पंकज कुमावत याच्या अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली एक एस आय टी स्थापन करण्यात आलेली असल्याची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. तर महादेव मुंडे यांचे खुनी सापडतील, या हत्यात काही पोलीस अधिकारी देखील सहभागी असल्याचा आरोप यावेळेस धस यांनी केलेला आहे.
ते माध्यमांशी बोलत असताना धस म्हणाले की बीड पोलिसांकडून अनेकदा हलगर्जीपणा झालेला आहे. बीड जिल्ह्यात तेरा ते चौदा हत्या झालेल्या आहे आणि तसा खळबळजनक दावा त्यांनी यावेळेस केलाय. तर दुसरीकडे यावेळी सुरेश धस यांना धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळणार नसल्याचा दावा देखील त्यांनी यावेळेस केला की धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळू शकत नाही, त्यांना मंत्रिपद मिळणार नाही असा देखील दावा धस यांनी केलेला आहे. तर माध्यमांशी बोलताना आमदार सुरेश धस म्हणालेले आहेत की मला वाटत नाही की धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळणार. मंत्रिपदासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, खूप मोठी लॉबिंग ते करतायत. त्यांना पुन्हा सरकारमध्ये घेतलं तर सरकारवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होणार आहेत. बीड जिल्ह्यातील बापू आंधळे प्रकरण पेंडिंग आहे. गोट गित्ते यांचं हत्या प्रकरण, त्या प्रकरणामध्ये तपास बाकी आहे. अजून देखील काही फाईल्स उघडल्या गेल्या पाहिजे. आणि बालाजी मुंडेंची हत्या करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणात त्यात ड्रायव्हरला आरोपी करण्यात आले असल्याचा दावा देखील आमदार सुरेश धस यांनी माध्यमांशी बोलताना केलेला आहे. केंद्र सरकारचा मोठा निर्णय झाला आहे. संभाजीनगर परभणी रेल्वे लाईनसाठी दोन हजार एकशे एकोणऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत आणि या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर अजितदादांनी त्यांचे पाच सहा लोक परळीला पाठवावे आणि मग दादांना कळेल की परळीत नेमकं काय सुरू आहे, तिकडे कोणत्या प्रकारचे आणि कशा पद्धतीचे प्रकार हे सुरू आहेत, पोलीस कशा पद्धतीने या सगळ्या लोकांशी मिळालेले आहेत, या सगळ्या अशा मोठमोठ्या आरोपांवर सुरेश धस हे व्यक्त झालेले आहेत. नुकतीच महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि ते फोटो पाहिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी अक्षरशः डोक्याला हात लावलेला आहे आणि हे इतके भयंकर प्रकार जर का होत असतील तर निश्चितच त्यांच्या मारेकऱ्यांना हे जेरबंद करण्यात आलं पाहिजे असं देखील यावेळेस देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. तात्काळ समिती नेमण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मग त्यामुळे निश्चितच आता महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये असलेल्या आरोपींना जेरबंद करण्यात यश पोलिसांना येईल असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केलेला आहे. तर मंडळी, महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाशी निगडीत असलेलं हे प्रकरण, त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी निगडीत असलेलं हे प्रकरण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदापासून रोखण्यासाठी सुरेश धस हे प्रयत्नशील आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.